हेरगिरीच्या आरोपाखाली अटकेत असलेली युट्यूबर jyoti malhotra तपासामध्ये एखाद्या कसलेल्या दहशतवाद्यासारखी वागत असल्याचं समोर आलंय. या तपासात jyoti दहशतवादी अजमल कसाबची स्टाईल वापरतीये असं समोर आलंय. कसाब तपासामध्ये नेमकं काय करत होता आणि jyoti कशा पद्धतीनं ती स्टाईल वापरतीये पाहूयात.
गद्दार jyoti malhoत्राची kasab style. Jyoti देते उडवा उडवीची आणि चुकीची उत्तर. कसाबच्या आयुधांचा jyotiकडून वापर. pakistanसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली युट्यूबर jyoti malhoत्राचा कसून तपास सुरू करण्यात आलाय. मात्र jyoti ही तपासात दहशतवादी अजमल कसाबची स्टाईल वापरत असल्याचं समोर आलंय. कसाब ज्याप्रमाणे तपासात सहकार्य करत नव्हता, उडवा उडवीची आणि चुकीची उत्तरं तपास यंत्रणांना देत होता, तशाच पद्धतीनं jyoti malhotra ही तपासात सहकार्य करत नाहीये. तर पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांना चुकीची उत्तरं देत तपास भरकटवण्याचा प्रयत्न jyoti करताना दिसतेय. दहशतवादी आणि हेरगिरी करणाऱ्यांना चौकशी सुरू असताना तपास यंत्रणांना कसा गुंगारा द्यावा याचं खास प्रशिक्षण दिलं जातं. त्याचप्रमाणे jyoti ही त्याच आयुधांचा वापर करत असल्याचं दिसून येत आहे. युट्यूबर jyoti malhotra तपासात सहकार्य करत नाहीये. चुकीची उत्तर देऊन तपास भरकटवण्याचा प्रयत्न करते. काही प्रश्नांवर jyoti उडवा उडवीची उत्तरं देते. jyotiकडून अनेक व्हॉट्सअप चॅट डिलीट करण्यात आले आहेत. दानिश सोबतचं चॅटही डिलीट करण्यात आलंय.
jyoti malhotra ही pakistanच्या I S I साठी अत्यंत महत्वाची ऍसेट आहे आणि या jyoti malhoत्राच्या माध्यमातूनच pakistan हा भारतामध्ये हेरगिरी करतोय, महत्वाचे असे इनपुट मिळवतोय आणि त्या अनुषंगानं jyoti malhoत्राला मोठ्या प्रमाणावर फंड्स, त्याचबरोबर सुरक्षा वेळोवेळी pakistanच्या I S I न देऊ केलेली आहे. या jyoti malhoत्रानं pakistanच्या मुरिदकेमध्ये तीन आठवड्यांपेक्षा सुद्धा जास्त कालावधीची हेरगिरीशी संबंधित महत्वाची ट्रेनिंग त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि I S I साठी ती एक महत्वाचा दुवा ठरत आहे.